शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या वतीने मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची अशी बातमी, फार्म हाऊसवाल्यांना कर्जमाफी नाही, बावनकुळे यांनी असं सांगितलेलं आहे. बावनकुळे म्हणाले की फार्म हाऊसवाल्यांना आता शेतकरी कर्जमाफी मिळणार नाहीये, मात्र इतर शेतकऱ्यांची आता कर्जमाफीही केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे देखील मत आता कमेंटमध्ये सांगा. शेतकऱ्यांचे 2,22,000 रुपये माफ. सध्या स्थितीला विचार केला तर यामुळे बाजार समितीकडून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. चांगली रक्कम ही माफ झाल्याने खुशखबर. PM किसानचे 2 हप्ते तसेच नमोचा एक हप्ता, हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच जमा होण्याची शक्यता. मात्र पहिला टप्पा PM किसान योजनेच्या हप्त्याचा असेल. PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळतील. त्यानंतर दुसरा टप्पा नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, टोटल 4000 रुपये अशी रक्कम एकत्रित तुम्हाला आता वाटप केली जाऊ शकते. मात्र यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार, कधी मिळणार ते पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. लाडकी बहीण योजनेबाबत खुशखबर. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची घोषणा राज्य सरकारने घेतलेली असून हप्त्यासाठी 3600 कोटींचा निधी मंजूर झालेला असून ही रक्कम आता बहिणीच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आता मोठा निर्णय जाहीर झालेला असून 3600 कोटी रुपयांची रक्कम थेट बँक खात्यात वर्ग. बोगस बियाणे विक्रेत्यांसोबत कृषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. बोगस बियाणे तसेच विक्रेत्यांवर आता लवकरात लवकर गुन्हे दाखल करावे अशी मागणी आहे, कारण बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित हे बिघडत आहे, मोठा तोटा सहन करावा लागतो. मान्सूनने देश व्यापला. यंदा केरळ आणि महाराष्ट्रात विक्रमी वेगाने दाखल होणाऱ्या मान्सूनने सर्वसाधारण वेळेच्या 9 दिवस आधीच संपूर्ण देशामध्ये देखील हजेरी लावली. 40 रुपये पावशेर भाजीपाला. सध्या स्थितीला विचार केला तर यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. लसूण 140 रुपये किलो, पावसाळ्यामुळे आवकेमध्ये घट. लाडकी बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्याची रक्कम आजपासून वाटप केली जाणार. 3600 कोटींचा निधी लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून जाहीर झाला. कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये, पूर्व विदर्भात जोरदार पाऊस. सध्या स्थितीला आता पावसाचा जोर वाढणार. मराठवाड्यामध्ये हलक्या सरीची शक्यता पाहायला मिळणार. सोयाबीनला सोलापूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4340 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. दरामध्ये काहीशी वाढ.
जून अखेरीस आता खरीपातील पेरणी 23%वरच. सद्यस्थितीला सातारा जिल्ह्यातील परिस्थिती, कमी पाऊस काही ठिकाणी झाल्याने ही परिस्थिती. वांगी गवारीचे दर वाढले, पालेभाज्यांच्या दरामध्ये घट, फळांची आवक देखील वाढली. सध्या स्थितीला वांग्याच्या दरामध्ये काहीशी सुधारणा झालेली आहे, म्हणजे चांगली तेजी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता चांगला दिलासा मिळू शकतो. राज्यातील शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली. तसेच आता PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे हप्ते तर जमा होणार आहेत, मात्र त्यासाठी एक काम करावं लागणार आहे, अन्यथा पैसे मिळणार नाहीत. कोणतं काम करायचं ते पुढे सांगणार आहोत. ते बघण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ते देखील याद्या तुम्हाला पाहायला मिळतील. आपण पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या देखील पुढे दाखवणार आहोत, त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटच्या माध्यमातून सांगा. नाशिक या ठिकाणी आता राहिलेली 36 कोटी रुपयांची रक्कम वाटप होणार. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे बघू. चंद्रपूर येथील महत्त्वाची बातमी, शासनाने सुरू केलेली 1 रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना यंदा गुंडाळलेली आहे. परिणामी शेतकऱ्यांना आता अधिकचे पैसे मोजून पीक विमा भरावा लागणार आहे. काहींना काही पिकासाठी 1050 तर काही पिकांसाठी 1000 रुपये आता तुम्हाला भरावे लागणार आहे, जेणेकरून तुम्ही पीक विमा भरू शकता, रक्कम लागणार. आंबा, द्राक्ष, काजू, केळीचा फळ पीक विमा योजनेमध्ये समावेश. एकंदरीत विचार केला तर आता या शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची रक्कम मिळणार असून आंबा, द्राक्ष, काजू, केळीच्या फळ पीक विमा योजनेची रक्कम आता शेतकऱ्यांना मिळत जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याबाबत तुमचे मत काय कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. कर्जमाफीच्या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? सरकार खरंच कर्जमाफी करेल की नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगत चला. एकंदरीत विचार केला तर आता कर्जमाफीचा निर्णय देखील होण्याची शक्यता. पुढे आपण बातमी बघूयात. जूनमध्ये 115% पाऊस, धरणे 60% भरली. खानापूर जतकडे पावसाची पाट, शिराळा पलूसमध्ये सर्वाधिक पाऊस. सध्या स्थितीला मिरज या ठिकाणी देखील चांगल्या पावसाची शक्यता. साक्री तालुक्यात 1.25 लाखांतून फक्त 50,000 शेतकऱ्यांनी काढला आपला फार्मर ID. कृषी विभागापुढे नोंदणीचे आव्हान, 74,000 शेतकऱ्यांची नोंदणीकडे पाठ पाहायला मिळत होते. एकंदरीत विचार केला तर आता 1.25 लाख शेतकऱ्यांपैकी फक्त आणि फक्त 50,000 शेतकऱ्यांनीच फार्मर ID काढलेला आहे. फार्मर ID काढून घ्या, अन्यथा पीक विमा योजनेचा लाभ नाही. महत्त्वाची बातमी, पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर. अजून कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम मिळणार, आता जिल्ह्यांच्या याद्या आपण बघतच आहोत. लक्ष देऊन आता व्हिडिओ बघत चालायचा आहे. यामध्ये बघू शकता आता धुळे या ठिकाणी 28 कोटी रुपये वाटप केलेले आहेत. त्या एकंदरीत विचार केला तर आता त्यापैकी राहिलेली रक्कम ही 6 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही आता वाटप करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. काहींना 15,000, 20,000, काहींना हेक्टरी 22,000 रुपये अशी देखील ही रक्कम मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. तसेच आता नंदुरबार या ठिकाणी 23 कोटी जाहीर झालेले होते, त्यातील 20 कोटी रुपये मिळालेले आहेत. तसेच आता राहिलेले 3 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांचे जे राहिलेले आहेत त्यांच्या खात्यात आता जमा केले जाणार आहेत. ज्यांना मिळाले नव्हते अशांना पैसे मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम मिळणार आहे पुढे आपण बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
सोयाबीनला 4355 रुपयांचा दर. सोयाबीनच्या दरामध्ये सौम्य वाढ झालेली आहे. आता एकंदरीत पाहायला गेलं तर अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल कमाल दर 4355 रुपये नोंदवण्यात आलेला आहे. सरासरी दर 4285. मान्सूनने 9 दिवस आधीच व्यापला संपूर्ण देश. राज्यात 5 जुलैपासून वेग घेण्याची शक्यता हवामान विभागाची माहिती आहे. यंदा मान्सूनने आता चांगला वेग धरल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सध्या स्थितीला पाहायला जर केलं तर मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता. 12 वर्षानंतर मिळणार संपूर्ण पेन्शन. सध्या स्थितीला निवृत्ती वेतनधारकांना पेन्शन कम्प्युटेशन अंतर्गत आता लाभ मिळणार आहे. थेट पेन्शन ही जी आहे ती आता खात्यामध्ये जमा केली जाईल, त्यामुळे काळजी करू नका. आता पेन्शनधारकांसाठी आनंदाची व दिलासा देणारी एक खुशखबर आलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पेन्शन आता जमा केली जाणार. अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये केंद्रीय राज्यमंत्री जाधवांकडून पाहणी. या भागामध्ये गुरुवारी देखील आता पाहणी करण्यात आलेली आहे. आता पीक विम्याची नुकसान भरपाईची रक्कम आता लवकर देण्यात यावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची तारीख पांडुरंगाला तरी सांगावी, बच्चू कडूंचा टोला. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची तारीख ही पांडुरंगाला तरी सांगावी असं बच्चू कडूंचा टोला पाहायला मिळत आहे. आता कर्जमाफी ही तर होणार आहे, त्यामुळे आता सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे शेतकऱ्यांनी आता घाबरून जाण्याचे कारण नाहीये, लवकरच कर्जमाफी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. सवलतीचा आता सध्या स्थितीला सवलतीचा नाही, आता शेतकऱ्यांसाठी महागडा विमा. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना गुंडाळली, शेतकरी हिश्श्यात मोठी वाढ. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर भरायची रक्कम पाहायला गेलं तर भात पिकासाठी 1220 रुपये, ज्वारीसाठी 82 रुपये, सोयाबीनसाठी 58 रुपये, तुरीसाठी 117 रुपये, कापसाचा पीक विमा भरण्यासाठी 1200 रुपये अशी रक्कम पाहायला मिळणार आहे. शासनाने मोठा गाजावाजा करून सुरू केलेली 1 रुपयात पीक विमा योजना यंदा गुंडाळलेली आहे. परिणामी शेतकऱ्यांकडे आता अधिकचे पैसे मोजून पीक विमा भरावा लागणार आहे. यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक फटका आता बसणार आहे. खरीप व रब्बी हंगामातील पिकांचा पीक विमा आता भरण्याची शासनाने ही रक्कम आता जाहीर केलेली आहे. त्यामुळे 1000 रुपयांमध्ये पीक विमा भरू शकता. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची पुढे यादी बघूया. जवळा बाजारपेठेमध्ये कांद्याचा दर घसरलेला आहे. घाऊक बाजारात कांदा विकला जात आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी चक्क 4 रुपये किलो असा बाजारभाव मिळत आहे. कांद्याला चांगला दर मिळावा अशी अपेक्षा आहे. सध्या स्थितीला विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी नसून एक दुःखद बातमीच आहे, कारण एवढा कमी कांद्याचा बाजारभाव म्हटल्यावर शेतकऱ्यांची जी आहे ती उत्पन्नाचा खर्च तर निघतच नाहीये, ही अशी स्थिती. तिन्ही पिढ्या काँग्रेसमध्ये 70 वर्षांनी सोडणार पक्षाची साथ, कुणाल पाटील करणार भाजपामध्ये प्रवेश. 3 पिढ्या हे काँग्रेसमध्ये राहिलेले होते, मात्र आता तब्बल 70 वर्षांनी सोडणार आहेत पक्षाची साथ. कुणाल पाटील आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती जाहीर झालेली आहे.
महत्त्वाची बातमी आहे, आता शेतकऱ्यांसाठी राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील पीक विम्याची देखील आता ही रक्कम वर्ग केली जाईल. यामध्ये 56,13,000 शेतकऱ्यांना 2684 कोटी रुपये विमा भरपाई देण्यात आली. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून 19,38,000 शेतकऱ्यांना 712 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 18,92,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 707 कोटी रुपये जमा करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ही सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. कुणाला 10,000, कुणाला 15,000, कुणाला 20,000. लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे. अजून जिल्ह्यांची यादी पुढे बघूयात, व्हिडिओ बघत चला. भोर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये पारंपरिक पद्धतीने भात लागवड सुरू. ग्रामीण भागातील शेतकरी कामात व्यस्त असल्यामुळे कामाला मजूर मिळेना पाहायला अशी स्थिती मिळत आहे. आता भात लागवड ही काही ठिकाणी जोमात सुरू असल्याने चांगलं उत्पन्न निघेल. पीएम किसान योजनेसंदर्भात मोठी बातमी, आता शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार नाहीये. पीएम किसान योजनेची जी शेतकऱ्यांना 2000 रुपयांची रक्कम मिळत असते ती आता इथून पुढे काही शेतकऱ्यांना मिळत नाहीये. ज्यांनी काही चुका करून किंवा बोगसगिरी करून आता योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला अशांचे आता ही काम केले जाणार असून पुढचे 5 वर्ष कसलीही मदत या योजनेअंतर्गत मिळणार नाहीये. तसेच पीक विमामध्ये देखील बोगस व्यवहार आढळल्यास पुढचे 5 वर्षे हा पीक विमा बंद केला जाईल अशी माहिती आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे योग्य तेच काम तुम्ही करणे गरजेचे. जुलै महिन्यामध्ये राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांना दिलासा. जुलै महिन्यामध्ये राज्यात आता सर्वदूर पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मात्र दिलेल्या माहितीनुसार आता जून महिन्यात चांगला पाऊस होईल असं सांगण्यात आलं. मात्र काही भाग हे पावसाने सोडलेले आहेत, काही भागामध्ये हजेरी लावलेली नाहीये. तुमच्या भागात पाऊस पडला का नाही कमेंटमध्ये सांगा. शेतकऱ्यांना धान्यापेक्षा भाज्या मिळवून देत आहेत तर जास्त पैसा, कमी कालावधीमध्ये मिळते अधिक उत्पन्न. शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याच्या शेतीकडे कल वाढलेला आहे. धान्याची आवक स्थानिक भाजीपाल्याकडे वळलेले आहेत. फळबागेला प्रोत्साहन देखील पाहायला मिळत आहे. 1 रुपयात पीक विमा योजना बंद आहे. शेतकरी हिश्श्याची 2% रक्कम आता भरावी लागणार. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर आता ही रक्कम भरायची आहे. पीक विम्यासाठी सुधारित नियमावली जाहीर झाल्याची देखील पाहायला मिळालेलं आहे. 1 रुपयातील पीक विमा योजना ही सरकारने बंद केलेली असून आता तुम्हाला पैसे हे भरावे लागतील. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई ही रक्कम तर मिळणारच आहे, मात्र पीएम किसान योजना 2000 रुपये व नमो शेतकरी योजना 2000 रुपये, टोटल 4000 रुपये ही रक्कम देखील तुम्हाला मिळणार आहे. यासाठी आता पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे eKYCचं एवढं काम करून घ्या. आधार बँक लिंक देखील करून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून हप्ता जसा वाटप सुरू होईल तशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा केली जाईल. तुम्हाला कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.